शिर्डीतील द्वारका सर्कल चौकात साई सम्राट स्वीट नूतन मिठाईच्या आलिशान दालनाचा उद्घाटन सोहळा युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. शिर्डी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी शिर्डी नगर परिषद अग्निशमन केंद्राच्या समोर या नूतन मिठाईच्या दुकानाचे उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटलांसमवेत साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्यासह शिर्डीतील मान्यवर नेते मंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर, साई संस्थांचे अधिकारी वर्ग, मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून या दालनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी नूतन साई सम्राट स्वीट मार्टला शुभेच्छा दिल्या.
शिर्डी येथे आज साई सम्राट स्वीट्स या नवीन दालनाचं उद्घाटन सगळ्या सन्माननीय मान्यवर, सर्व नगरसेवक, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडत आहे. शेळके परिवाराच्या वतीने या दालनाचा शुभारंभ आयोजित करत असताना मला असं वाटतं की हे दुसरं दुकान किंवा दुसरं शॉप या चालकांचं आहे आणि मला विश्वास आहे की या स्वीट शॉपच्या माध्यमातून शेळके परिवाराचं जसं योगदान हे मेडिकल आणि मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून शिर्डीला बऱ्याच वर्षापासून मिळत आहे, तर आता याच मिठाईच्या दुकानातून दोन्ही बाजू त्यांनी साध्य केलेले आहेत. इथं माणूस गोड खाऊन डायबिटीस झाल्यावर गोळ्या घ्यायला त्यांच्या मेडिकल स्टोअरला जायचं असा उद्देश त्यांचा आहे, पण काही हरकत नाही. तर आज या दालनाच्या शुभारंभ प्रसंगी मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने, आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शेळके परिवाराच्या या नव्या उपक्रमासाठी, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसेच शेळके परिवारांचे प्रमुख यांनी चाळीस वर्ष बाबांच्या मंदिरामध्ये बाबांची सेवा केली आणि परिवाराच्या योगदानाच्या बदल्यामध्ये किंवा बाबांच्या आशीर्वादामुळेच या परिवाराची प्रगती दिवसेंदिवस होत आहे आणि हे दुकान किंवा ही वास्तू त्याचं एक प्रतीक आहे असं मला म्हणण्यास काय हरकत नाही. धन्यवाद.
साई सम्राट स्वीटचे मालक सुदामराव शेळके, उदय शेळके, तुषार शेळके, योगेश शेळके आणि चालक जगदीश राठोड यांनी शिर्डीतील खवय्यांना एकाच दालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आणि बेकरीचे सर्व पदार्थ, चाट, पाणीपुरी असे विविध पदार्थांची मेजवानी मिळणार असल्यानं नागरिकांनी एकदा अवश्य साई सम्राट स्वीटला भेट द्या असं आवाहन केलंय. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.